नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi होममध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही अशा अतिशय वेगळ्या अशा टिप्स सांगणार आहे. उदाहरणार्थ आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये चपला आणि बूट ठेवण्यासाठी एक स्पेशल जागा दिलेली असते. कोणाच्या घरात Shoe Rack असतं किंवा छोटंसं कपाट बनवलेलं असतं. तर माझ्याकडे असं एक कपाट आहे, त्याला मी Shoe Rack म्हणून वापरत असते. तुम्ही बघू शकतात की खूप सारे तुम्हाला चपलांचे इथे जोड दिसत असतील, काही पिशव्यांमध्ये आहे, काही असेच आहे. तर आज मी या कपाटाला साफ करणार आहे. तर मी कशा प्रकारे साफ करते हेच या आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला. तर सगळ्यात पहिले जो Shoe Rack आहे ते संपूर्णतः मी खाली करून घेणार आहे, आणि म्हणजे मला पुढची जी स्टेप आहे डिक्लटरिंग करणं खूप सोपं होईल. जे नको असलेले चपलांचे जे जोड आहेत ते मी डिक्लटरिंग करणार आहे. चांगल्या स्थितीत असलेले जे मी वापरत असते किंवा ओकेजनली डेली वापरत असते त्यांनाच मी आता या कपाटात ठेवणार आहे. आपण या ठिकाणी चपला, बूट, शूज वगैरे ठेवत असतो, त्यामुळे त्यांच्या तळाला लागलेली बरीच घाण ही अशीच कपाटात पडते आणि मग कपाटाला काही दिवसानंतर एक वास यायला लागतो, घाण होते, वाळू, रेती वगैरे अशा गोष्टी कपाटात त्या चपलांमुळे जमा होते, किडे होऊ शकतात. जनरली जर तुम्ही मुंबईसारख्या भागात राहत असणार तर दमट वातावरणामुळे तर लवकरच या ठिकाणी शू रॅकमध्ये वास यायला सुरुवात होते. तर मी महिन्यातनं एकदा असं पूर्ण जे Shoe Rack आहे ते खाली करून घेते आणि स्वच्छ पुसून काढून पुन्हा जे नको असलेले जे चपला आहेत त्यांना डिक्लटरिंग करते. म्हणजे मला जर भविष्यात पुढचे नवीन जोड घ्यायचे असतील तर त्यासाठी ती ठेवायला देखील इकडे जागा होत असते. कपाट अशा प्रकारे मी पूर्ण खाली करून घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात आणि बघू शकतात की तुम्हाला काही कचरा या ठिकाणी नक्कीच दिसत असेल. तर सगळ्यात पहिले मी जो सुका कपडा आहे त्याने पूर्ण जे कपाट आहे ते काढून पुसून काढणार आहे. सुक्या कपड्याने काय होईल, जी वाळू, रेती वगैरे असेल, माती लागलेली असेल चपलेला, ती कपाटाच्या तळाला बसते आणि मग ते सुक्या कापडाने पुसलं तर लवकर तुम्हाला पुढची स्टेप करणं सोपं होतं. त्यानंतर मग मी अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात की खाली असे कचरा जमा झाला आहे, बरीच घाण आता या कपाटात जमा झाली होती, खूप दिवस झाले माझ्याकडनं हे साफ झालं नव्हतं, त्यामुळे त्यानंतर मग मी असा एक होममेड स्प्रे बनवला आहे, त्याचा स्प्रे करून मी पूर्ण कपाट हे पुसून काढणार आहे.
यात जर तुमचं फर्निचर हे वॉटरप्रूफ असेल तरच तुम्ही अशा स्प्रेचा वापर करू शकतात, अन्यथा कोरड्या कापडाने जरी स्वच्छ पुसलं तरी कपाट हे लवकर स्वच्छ होत असतं. तर मी ह्या एक होममेड स्प्रे बनवला आहे आणि त्याच्याने कपाट पूर्णतः पुसून काढलं आहे आणि जी खाली पडलेली घाण आहे ती झाडूने स्वच्छ करून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की अशा प्रकारे प्रत्येकाचे जे चपला आहेत त्या मी अशा लावून ठेवल्या आहेत, माझे असतील, माझ्या मिस्टरांचे, माझ्या मुलाचे. त्यामुळे मला आता पुढची स्टेप करणं सोपं होईल. मी डिक्लटरिंग ऑलरेडी करून घेतलं आहे आणि आता ज्या ऑकेजनली आपण साडीवरती किंवा लग्न कार्यात वगैरे अशा ज्या जोडी असेल चपलांची जी वापरतो किंवा डिझायनर चपला असतात त्या मी अशा प्लास्टिकच्या पॉलिथिनमध्ये घालून ठेवत असते. मुंबईत राहत असल्याने बऱ्याच वेळा दमट वातावरणामुळे त्याला घाण होऊ शकते म्हणून. त्यानंतर अशी जे शूज असतात त्या शूजमध्ये मी वर्तमानपत्र घालून ठेवते, म्हणजे कुठचाही ओलसरपणा या शूजमध्ये लागत नाही, बुरशी येत नाही. त्यामुळे ही एक टीप महत्त्वाची आहे की तुम्ही शूजमध्ये वर्तमानपत्र घालून ठेवा किंवा जे वापरात नसणारे शूज असतील, ऑकेजनली वापरत असेल त्यांना पॉलिथिन बॅगमध्ये पॅक करून ठेवा किंवा आता ऑनलाईन किंवा दुसऱ्या शॉपमध्ये देखील एक चपला ठेवण्यासाठी स्पेशल पिशव्या येत असतात, कापडी पिशव्या येत असतात, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. आणि अशा प्रकारे मी माझ्या गरजेनुसार सगळ्या चपला ठेवून दिल्या आहेत. प्रत्येक सेक्शन प्रत्येकाला दिला आहे, म्हणजे सगळ्या चपला एकत्र मिक्स होणार नाही. शूज एका रांगेत असतील, सँडल्स एका रांगेत असतील, माझ्या मुलाचे वापरायचे जे चपला आहेत त्या एका रांगेत असतील. अशा प्रकारे संपूर्ण मी चपला आणि शूज वगैरे ठेवून कपाट हे पूर्णपणे सेट करून घेतलं आहे. कपाटामध्ये वास यायला नको म्हणून असं सुगंधित पाऊच आहे माझ्याकडे रूम फ्रेशनरचं, ते पाऊच मी कपाटात ठेवते, त्यामुळे कुठचाही घाणेरडा वास कपाटात येत नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकतात पूर्ण ऑर्गनाईज आणि cleaning करण्यानंतर माझं हे Shoe Rack हे अगदी स्वच्छ साफ झालं आहे आणि ऑर्गनाईज देखील झालं आहे. त्यानंतर आहे साईड टेबल्स. आजच्या व्हिडिओमध्ये साईड टेबल आणि Shoe Rack दाखवण्याचा माझा प्रयत्न हाच होता की बऱ्याचदा या ज्या गोष्टी आहेत किंवा हे फर्निचर आहे आपण दुर्लक्ष करत असतो त्याला साफसफाई करायला, ऑर्गनाईज करायला, आणि खूप कालांतराने जर साफसफाई करायला घेतलं तर बरंच काही तुम्हाला डिक्लटरिंग करावं लागतं. तो जो एरिया असतो तो देखील घाण झालेला असतो, त्याला देखील स्वच्छ करावं लागतं. त्यामुळे ऑकेजनली तुम्ही अशा ज्या कॉर्नर्स आहे, Shoe Rack असेल किंवा Side Table असेल त्यांना साफ करत जावं. त्यानंतर माझं हे जे Side Table आहे या मास्टर बेडरूमचं Side Table आहे, यात दोन ड्रॉवर दिली आहेत.
या दोघं ड्रॉवर मी सहसा मेडिसिन्स वगैरे ठेवण्यासाठी वापरत असते. त्यात आमचे काही मेडिसिन आहेत जे गावी जाताना अगदी थंडी तापाचे जे कॉमन मेडिसिन असतात ते, काही माझ्या मुलाचे मेडिसिन आहे तेच आपलं कॉमन फ्लू वगैरे थंडी तापाचे. या सगळ्या गोष्टी मी या ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज ठेवते, म्हणजे त्या हँडी असतात. आपल्याला रात्री अपरात्री अगदी त्या मेडिसिनची गरज पडली तर ती लगेच आपल्याला मिळतात. यासाठी मी ट्रेचा वापर करते आणि तुम्ही बघू शकता डिक्लटरिंग करायचं माझं आता बरेच मेडिसिन झाले होते जमा, म्हणून डिक्लटरिंग देखील होईल आणि cleaning देखील होईल. ट्रे हा बराच खराब झाला आहे, बऱ्याच वेळेस औषधं खाली पडतात आणि मग ते चिकट होतात. तर आजच्या दिवशी हा संपूर्ण कॉर्नर मी स्वच्छ केला आहे. त्यानंतर जो कॉर्नर आहे ते तुम्ही स्वच्छ कापडाने पुसून घ्या. त्यामध्ये बरीच घाण असते, कॉर्नरमध्ये बरीच धूळही साचत असते, त्यामुळे शक्यतो मी जो मऊसर कापड असतो त्याचाच वापर करते. त्यानंतर जी हवी असलेली मेडिसिन आहे ते मी ट्रेमध्ये ठेवून घेतली आहेत आणि बाकीची जी एक्सपायर झाली आहे ती बाहेर काढली आहेत. अशा प्रकारे तुम्ही दररोज काही ना काही कॉर्नर स्वच्छ करायला घ्या, म्हणजे तुमचं घर हे नेहमी स्वच्छ राहतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला या गोष्टी आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.